भाजप शिवसेना एकत्र येतील याची आपल्याला 200% खात्री असल्याचा विश्वास भाजपचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. ते आज कोल्हापुरात बोलत होते. सेना आणि भाजप मुंबई महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी एकत्र येतील याबद्दल आपल्याला पक्की खात्री असल्याचं चंद्रकांतदादा पाटील यांनी बोलून दाखवलेलं आहे. आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी रणजीत आता आपल्यासोबत आहेत. रणजीत, काय माहिती मिळते, काय म्हणाले चंद्रकांत दादा?
मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र येणार अशी चर्चा सुरू असतानाच काल गडकरींनी एक विधान केलं होतं की जर शिवसेना आपल्यासोबत नाही आली तर इतर पर्याय आपले खुले आहेत. यावर चंद्रकांत दादा बोलताना म्हणतायत की काहीही झालं तरी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी मुंबईत एकत्र येणार आणि याची मला 200% खात्री आहे. काही गोष्टी फक्त औपचारिक राहिलेल्या आहेत. या औपचारिक गोष्टी पूर्ण झाल्यानंतर हे दोन्ही पक्ष एकत्र येतील असा विश्वास Chandrakant Patil यांनी आता कोल्हापुरामध्ये व्यक्त केलेला आहे.
निश्चित रणजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा रणजित माजगावकर यांनी दिलेल्या माहितीनुसार चंद्रकांतदादा पाटील यांना विश्वास आहे की शिवसेना भाजप येत्या काळात एकत्र येतील. भलेही निवडणुकीआधी त्यांच्यामध्ये धुसफूस होती, प्रचंड चिखलफेक केली एकमेकांनी एकमेकांवरती, मात्र तरी देखील आता सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं मुंबईमध्ये शिवसेना आणि भाजप हे एकत्र येऊन सत्ता स्थापन करतील असा विश्वास चंद्रकांतदादा पाटील यांना आहे.